नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा माणसाच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याने एका साध्या लोखंडी नागरापासून भारताच्या औद्योगिक क्षेत्रात क्रांती घडवून आणली. आज आपण बोलणार आहोत किर्लोस्कर ग्रुपचे स्थापक लक्ष्मणराव किर्लोस्कर आणि त्यांच्या प्रेम प्रेरणादायी जीवनाविषयी.
लक्ष्मणराव किर्लोस्कर यांचा जन्म वीस जून अठराशे एकोणसत्तरमध्ये झाला. त्यांनी लहानपणापासूनच नवनवीन गोष्टी शिकण्याची व आविष्कार करण्याची आवड बाळगली होती. ब्रिटिशांच्या काळात शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या पारंपरिक लाकडी नांग्यांमध्ये अनेक त्रुटी होत्या. टिकत नव्हते, कामात वेळ लागत होता आणि उत्पादित अडथळे येत,
या समस्येवर उपाय शोधताना लक्ष्मणरावांनी लोखंडी नागर तयार केला. लोखंडी नागर म्हणजे शेतीमध्ये जमीन नांगरण्यासाठी वापरायचे एक धातूचं अवजार. त्यांनी ही कल्पना शेतकऱ्यांना खूप उपयोगी पडली. मित्रांनो, एखादं नवीन तंत्रज्ञान बाजारात आणणं हे सोपं नसतं, पण त्या काळी लोखंडी नांगर वापरण्यास घाबरत होते.
कारण त्यांनी कधीच इतकं वेगळं अवजार पाहिलं नव्हतं. पण लक्ष्मणरावांनी आपली हार मानली नाही. ते गावोगावी जाऊन नांगराचं महत्त्व समजवत होते. स्वतःशी शेती करून दाखवत होते. त्यांनी शेतकऱ्यांच्या मनात पूर्ण विश्वास निर्माण केला आणि त्यांच्या मेहनतीचं फळ त्यांना मिळालं. लोखंडी नांगर लोकप्रिय होऊ लागला.
एकोणीसशे दहा मध्ये किर्लोस्कर ब्रदर्स कंपनीची स्थापना झाली. ही कंपनी म्हणजे भारताच्या औद्योगिक क्रांतीची सुरुवात होती. त्यानंतर त्यांनी इंजिन, पंप, कृषी अवजारे अशा अनेक उत्पादने तयार केली. यामुळे वस्तूंमुळे या वस्तूंमुळे शेतकऱ्यांना आणि उद्योगधंद्यांना मोठा फायदा झाला.
एकोणीसशे दहामध्ये लक्ष्मणरावांनी कोल्हापूरजवळील एक नवीन औद्योगिक वसाहत निर्माण केली. किर्लोस्करवाडी हे केवळ एक कारखाना नव्हता, तो एक सुंदर शहर, ज्यामध्ये कामगारांसाठी पूर्ण घरे, पिण्याचे पाणी, वीज, रस्ते आणि शाळा होती.
किर्लोस्करवाडी ही भारतातील पहिली प्रस्थापित औद्योगिक वसाहत मानली जाते. लक्ष्मणरावांनी औद्योगिक उद्योगाचं आणि समाजाचं एकत्रित स्वरूप घडवलं.
किर्लोस्करांच्या उपकरणांची भारतात कृषी क्षेत्रात क्रांती घडवली. त्यांनी ट्रॅक्टर, पंप, ऑइल इंजिन आणि अनेक यंत्रे तयार केली. त्यामुळे शेती अधिक सोपी झाली आणि फायदेशीर झाली. भारतीय शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण बनवण्याचं काम किर्लोस्कर यांनी केलं.
किर्लोस्कर समूहात केवळ उत्पादनावर लक्ष केंद्रित केलं नाही, तर संशोधन आणि नवोन्मेषाला प्रोत्साहन दिलं. त्यांनी स्वदेशी तंत्रज्ञान विकसित केलं, जे परदेशात कंपन्यांशी स्पर्धा करू शकले अशा दर्जाचं होतं.
यामुळे भारताचं नाव जगात उंचावलं. किर्लोस्कर ग्रुपने हळूहळू आपला विस्तार जागतिक स्तरावर केला आणि त्यांच्या कंपन्या आज अनेक देशांमध्ये कार्यरत आहेत. ऑटोमोटिव्ह, ऊर्जा आणि व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, शेती यंत्रे, इंजिन अशा अनेक क्षेत्रांमध्ये.
किर्लोस्कर ब्रँड हा गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक बनला आहे. लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी कधीही फक्त नफा हे उद्दिष्ट ठेवून उद्योग केला नाही. त्यांच्या उद्योगात काम करणाऱ्या प्रत्येक कामगाराचं जीवना जीवनमान सुधारावं यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
लक्ष्मणरावांनी सुरू केलेली ही परंपरा पुढे त्यांच्या मुलांनी आणि नातवंडांनी चालवली. एस एल किर्लोस्कर, रवी किर्लोस्कर आणि सध्याचे संचालक संजय किर्लोस्कर यांनी समूहाचा विस्तार करत त्याला आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडले. किर्लोस्करांची ही गोष्ट प्रत्येक उद्योजकांसाठी एक प्रेरणा आणि काही धडे लक्षात ठेवण्यासारखे आहेत.
शून्यातून सुरुवात केली तरीही स्वप्न मोठं असावं. तंत्रज्ञानाचा उपयोग समाजासाठी करा. जिथे विरोध असेल तिथे शिक्षण आणि प्रयत्नांची आवश्यकता असते. उद्योग म्हणजे एक नफा नाही, तो समाज घटक असतो.
मित्रांनो, लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी जे स्वप्न पाहिलं होतं, एक स्वयंपूर्ण आधुनिक भारत, ते केवळ त्यांच्यापुरतं मर्यादित राहिलं नाही. त्यांनी निर्माण केलेल्या मार्गावरून आज लाखो उद्योजक चालत आहेत. आपणही या कहाणीतून प्रेरणा घेऊया. आजच्या काळात startup, digital marketing, agro technology, make in India अशा अनेक क्षेत्रांमध्ये आपण आपली छाप पाडू शकतो. फक्त गरज आहे दृढ इच्छाशक्तीची आणि मेह मेहनतीची आणि देशप्रेमाची.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.